मीन राशीने भोगलेले दिवस व पुढील दिवस. कपटी नातेवाईक, स्वार्थी मित्र, वादतंटा, दारू व्यसन. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. 1. मीन राशीचा स्वभाव. एक भावनात्मक महासागर. मीन राशी ही राशीचक्रातील शेवटची राशी असून तिचं प्रतिनिधित्व नेपच्यून ग्रह करतो. जलतत्वाशी संबंधित असल्यामुळे ही राशी अत्यंत भावनाशील, सहानुभूतीपूर्ण, स्वप्नाळू आणि आध्यात्मिक असते. मीन व्यक्ती एकाच वेळी दयाळू, समर्पित आणि आत्मत्यागी असतात. पण हेच गुणधर्म अनेकदा त्यांना भावनिक फसवणुकीकडे, व्यसनांकडे आणि मानसिक वेदनेकडे घेऊन जातात. त्यांनी भूतकाळात अनेक क्लेशदायक अनुभव भोगले आहेत, खासकरून जेव्हा प्रेम दिलं आणि त्याच्या बदल्यात फसवणूक मिळाली. 2. भूतकाळातील संघर्ष. मीन राशीने भोगलेले अंधकाराचे दिवस. 1. कपटी नातेवाईकांकडून फसवणूक. मीन व्यक्ती सहज विश्वास ठेवतात. त्यांची भावना असते की आपल्याला जसं प्रेम वाटतं तसंच इतरांनाही वाटतं. परंतु अनेकदा नातेवाईकांनी त्यांच्या भोळ्या स्वभावाचा गैरफायदा घेतला. मालमत्तेतील हक्क, पैशाचे व्यवहार, जबाबदाऱ्या यामध्ये कपटीपणा करून त्यांना बाजूला सारलं गेलं. अनेकदा भावनिक ब्लॅकमेल करण्यात आलं. मीन व्यक्तींनी कुटुंबासाठी आयुष्य वाहून दिलं, पण त्यांना तेच नातं आधार देत नव्हतं. 2. स्वार्थी मित्रांची हानी. मित्र मैत्रिणी मीन व्यक्तींचा प्रेमळ स्वभाव बघून आकर्षित होतात. परंतु काही स्वार्थी मित्रांनी त्यांच्या या प्रेमाचा आणि समर्पणाचा फायदा घेतला. मदत घेतली, पण परत कधी फिरकले नाहीत. काहींनी त्यांच्या आयुष्यात वाद, मतभेद, बदनामी पसरवली. काहीजण त्यांच्या पाठीमागे कटकारस्थाने रचत होते आणि मीन व्यक्तींना फार उशिरा त्याचा शोकांत जाणवला. 3. वाद, तंटे आणि घरातील ताणतणाव. मीन व्यक्ती शांतता प्राधान्य देतात, पण अनेक घरांमध्ये त्यांनी सतत वाद, गोंधळ, शाब्दिक जखमा सहन केल्या. आई वडिलांचा राग, भावंडांचे मतभेद, जोडीदाराचे तिरस्कारपूर्ण वागणं या सगळ्यांमध्ये त्यांची भावना चिरडली गेली. कोणालाही दुखवायचं नाही म्हणून मीन व्यक्तींनी स्वतःचं दुःख गिळून घेतलं, ज्याचा परिणाम मानसिक आरोग्यावर झाला. 4. दारू व इतर व्यसनांची अंधारी गुहा. भावनिक जखमांनी पिडलेली मीन व्यक्ती अनेकदा व्यसनाकडे वळतात. दारू, सिगारेट, काही वेळा औषधांचं अतिसेवन. हे व्यसन त्यांना आणखी खोल खोल अंधारात घेऊन जातं. सामाजिक अलगाव, आर्थिक नुकसान आणि आत्मभान गमावणं. काही जणांनी आपलं कलेत किंवा अध्यात्मात रूपांतर केलं, पण काही अजूनही त्या व्यसनातून बाहेर पडण्याचा संघर्ष करत आहेत. 3. ग्रहांची काठीण तपासणी. शनी, राहू व केतूची परीक्षा. मीन राशीच्या आयुष्यात मागील काही वर्षांत शनी, राहू आणि केतूने फारच कठीण परीक्षा घेतली. शनीच्या दशा साडेसातीसदृश प्रभावांमुळे दीर्घकाळ वियोग, एकटेपणा, अपमान, घरातील वाद निर्माण झाले. राहूने भ्रम निर्माण केला, ज्यामुळे चुकीच्या व्यक्तीवर प्रेम, चुकीच्या मार्गावर प्रवास झाला.
केतूने तुटलेपण आणि अध्यात्मात झुकाव दिला, पण त्याआधी सर्वसामान्य जीवनाचे तुटलेले धागे त्यांना वेदनादायक वाटले. 4 ते 2025 आणि त्यानंतरचे बदल, नवी आशा, नवा जन्म. 1. शनीचा गती बदल, न्यायाचा आरंभ. 2025 पासून शनी मीन राशीला थेट दडपण न देता समर्पणाला फळ देणारा ठरणार आहे. जे अन्याय सहन केले त्याचा हळूहळू उलगडा होईल. कपटी लोक स्वतःच अडचणीत येतील. मीन व्यक्तींना वाचवण्यासाठी नियती कार्य करेल. 2. गुरु ज्युपिटरचा कृपादृष्टी लाभ. 2025च्या उत्तरार्धात गुरु मीन राशीच्या घरांवर उत्तम दृष्टी टाकणार आहे. यातून आर्थिक सुधारणा, मनःशांती आणि आध्यात्मिक उन्नती मिळेल. जुने ऋण मिटवले जातील, आयुष्य नव्याने मांडण्याची संधी मिळेल. 3. नवा आत्मविश्वास आणि व्यसनमुक्ती. अनेक मीन व्यक्ती स्वतःच्याच व्यसनांशी झगडून बाहेर पडतील. त्यांना नवी दिशा मिळेल, कलेच्या, सेवाभावाच्या किंवा ध्यानधारणेच्या माध्यमातून. 5. काय घ्यावे आणि काय सोडावे? सोडावे जुन्या फसवलेल्या नात्यांशी संबंधित भावना, स्वतःला दोष देण्याची प्रवृत्ती, व्यसन, आत्मग्लानी आणि शांततेसाठी इतरांवर अवलंबून राहणं. घ्यावे स्वतःसाठी वेळ, मनःशांती आणि आत्मशोध. फक्त खरं प्रेम देणाऱ्या माणसांशी संबंध. अध्यात्म, ध्यान, मंत्र यामुळे जीवन उन्नत होईल. 6. 2025 ते 2030 काळात मीन राशीची दिशा. 2025 जुना संघर्ष संपवण्याचा आणि नवे प्रारंभ करण्याचा काळ. व्यावसायिक संधी, नवीन नाती आणि स्वप्नांना दिशा मिळेल. 2026 घरामध्ये शांतता, आर्थिक स्थैर्य, भावनिक बळ मिळेल. 2027 जुनी मैत्री पुन्हा जोडली जाईल. प्रेमसंबंध अधिक स्थिर होतील. 2028 अध्यात्मात घडून जाण्याची संधी. संन्यास वृत्ती वाढेल. 2029 वैयक्तिक यश, नाव, मानसन्मान, समाजात आपली ओळख. 2030 एक नवा अवतार. मीन व्यक्ती आता दुसऱ्यांना मार्गदर्शक बनतील. 7. विशेष उपाय फक्त मीन राशीसाठी. 1. गुरुवारी पिवळा कपडा घालावा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय चा 108 वेळा जप करावा. 2. प्रत्येक पौर्णिमेला गंगा किंवा कुठल्याही पवित्र जलात स्नान करा किंवा अंघोळीनंतर तुळशीच्या गमल्यात गंगाजल अर्पण करा. 3. रविवारी गरीब, वृद्ध किंवा अंध व्यक्तींना तूप, मिठाई किंवा संत्र दान करा. 4. कोणतंही व्यसन, दारू, सिगारेट, औषध थांबवण्यासाठी व्रत ठेवा आणि मित्रांसह त्याचा संकल्प करा. 5. रोज 15 मिनिटे शांततेत बसून ध्यान करा, सोहम मंत्राचा जप करा. 8. मीन राशीचं अंतिम सत्य, पीडित पण पुनरुत्थानशील. मीन राशीने जीवनात जे दुःख अनुभवलं ते इतर कुणालाही समजू शकत नाही. त्यांना विश्वासघात, आत्मघात, मनःशक्तीचं विघटन आणि इतर अनेक आध्यात्मिक क्लेश भोगावे लागले. पण या सगळ्या वेदना एक आध्यात्मिक पुनर्जन्मासाठी होत्या. आता 2025 नंतर ब्रह्मांड मीन राशीला म्हणणार आहे, तू फार सहन केलंस.
आता तुझ्या सहनशीलतेचं फळ तुला मिळेल. आता तू झगमगशील आतून आणि बाहेरून. हाच आहे मीन राशीचा प्रवास, दुःखातून, कपटातून, व्यसनातून पुनरुत्थानाच्या आणि प्रकाशाच्या दिशेने. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेवदत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.